माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा याचा निकाल आपल्या सगळ्यांना घ्यायचा आहे. तर आज इथं सत्तेमध्ये बदल केल्याशिवाय पर्याय आपल्या सगळ्यांच्या समोर नाही. आणि तो सत्तेमध्ये बदल करायचा असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मताने विजय करणं.
अरे मी पावसात सभा घेतोय ना, पावसात सभा घेतली की सीटा निवडून येतात. शुभ संकेत आहे, शुभ संकेत आहे. नेत्यांचं नेत्यांचं म्हणणं आहे की पावसात सभा झाली की निवडून येतात. पण मी तुम्हाला सांगतो, पाऊस पडो की न पडो, मतांचा पाऊस पडणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.